हॅलो डिअर फ्रेंड, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. संविधान व राज्यव्यवस्था. आता संविधान व राज्यव्यवस्था हे तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला कळेलच की नेमका हा व्हिडिओ कशावर असेल. तर आपण पॉलिटी या विषयाला अनुसरून हा व्हिडिओ घेत आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण संविधान व राज्यव्यवस्था समजून घेऊया आणि संविधान व राज्यव्यवस्था समजल्यानंतर कशा पद्धतीने संविधानाचा भारतामध्ये विकास झाला ते पण बघूया. आणि जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलला भेट देत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून जे काही आपले यूट्यूबचे जे काही महत्त्वाचे लेक्चर्स आहेत ते तुम्हाला त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर बघा, संविधान व राज्यव्यवस्था जर तुम्हाला लास्टपर्यंत या संविधान आणि राज्यव्यवस्थेमध्ये डिफरन्स कळला नाही तर लाईक करून जाऊ शकता. तर संविधान व राज्यव्यवस्थेमध्ये जर बघितलं तर नेमकं प्रश्न पडला पाहिजे की संविधान म्हणजे काय. तर संविधान म्हणजे नियम, कायदे आणि पारंपरिक प्रथा. आता जे वेळी काही नियम बनवले जाते, संविधान म्हणजे एक प्रकारचा नियमांचा संच आहे. त्यामध्ये कायदे आणि जे काही पारंपरिक प्रथा आहे आपल्या देशामध्ये चालतात त्या प्रथा आणि नियम आणि कायदे यांचा एकमेकाचा काय एकत्र संच आहे आणि हा संच कशासाठी उपयोगी आहे मग हे महत्त्वपूर्ण आहे. आपल्या देशामध्ये जे काही शासन आहे ते शासन व्यवस्था चालवते, त्यासाठी देशाचे शासन चालवण्यासाठी या संविधानाचा उपयोग पडतो. म्हणून एवढं लक्षात ठेवा की संविधान म्हणजे एक प्रकारचं काही नाही तर नियमांचा संच, कायद्याचा आणि पारंपरिक प्रथेचा संच म्हटलं तरी चालेल, ज्यामध्ये नियम मेन्शन असतात. जसं की एखादं बुक आहे, त्या बुकमध्ये तुमची अनुक्रमणिका असते, त्या बुकमध्ये त्या बुकबद्दल इन्फॉर्मेशन असते. तशा पद्धतीने संविधान म्हणजे एक प्रकारचं काय शासन व्यवस्था चालवण्याचा नियमांचा संच आहे, एवढं लक्षात ठेवा. राज्यव्यवस्था काय? राज्यव्यवस्था जर बघितलं तर हे संविधान, मग आता या संविधानामध्ये नियम दिलेले आहे. सपोज मी तुम्हाला एक्झाम्पल थ्रू सांगतो. सपोज आपल्या संविधानामध्ये आर्टिकल 14 आहे. या आर्टिकल 14मध्ये समानतेचा अधिकार दिलेला आहे, तुम्हाला माहीत आहे. मग समानतेचा अधिकार हे आर्टिकल 14मध्ये आहे, मग हे एक प्रकारचं काय कॉन्स्टिट्यूशन आहे. मग आता हे कॉन्स्टिट्यूशन आहे म्हणजे संविधान आहे. या संविधानामध्ये हे आर्टिकल दिलेले आहे आणि या संविधानामध्ये हे अधिकार दिलेले आहे. मग आता हे अधिकार जर बघितलं तर दिल्यामुळेच लागू झाला का? यासाठी काही प्रशासन व्यवस्था, यासाठी काही कायदा व्यवस्था काही तयार करावी लागली नाही का? निश्चितच यासाठी काहीतरी थोडी बाबी आणि यासाठी काहीतरी लॉ ॲक्ट वगैरे तयार करावे लागले. मग हा लागू करण्यासाठी जर बघितलं, हे जे बघितले संविधानामध्ये जे काही गोष्टी मेन्शन आहेत, संविधानामध्ये जे काही तरतुदी आणि नियम आहेत, हे लागू करण्यासाठी हे नियम, पारंपरिक प्रथा हे मानवी व्यवहारामध्ये इम्प्लिमेंट करण्यासाठी, मानवी व्यवहारामध्ये आणण्यासाठी जी व्यवस्था कार्य करते तिला म्हटल्या जाते राज्यव्यवस्था. कळलं असेल आता संविधान म्हणजे काय? मग संविधान म्हणजे हे नियम, कायदे, पारंपरिक प्रथा यांचा एक नियमांचा संच आहे, जे देशाचे शासन चालवण्यासाठी एक तयार केला जातो, त्यालाच म्हणतात संविधान. तर राज्यव्यवस्था म्हणजे काय? जे संविधानामध्ये बाबी मेन्शन आहे, नियम आहे, कायदे कानून आहे, हे कायदे कानून आपल्या देशामध्ये इम्प्लिमेंट करण्यासाठी, मानवी व्यवहारामध्ये आणण्यासाठी हे नियम संच, तर यासाठी जी काही व्यवस्था बघितल्या जाते, ज्या व्यवस्थे थ्रू हे नियम लागू केले जातात ती व्यवस्था म्हणजेच काय? राज्यव्यवस्था. आता हे राज्यव्यवस्था आणि संविधानामध्ये डिफरन्स कळला तुम्हाला. मग आता हे नियम, हे ॲक्ट कशा पद्धतीने लागू केले जातात तुम्हाला माहीत आहे. तर हे बाबी पहिल्यांदा संसदेमध्ये एखादा कायदा तयार करून, त्यानंतर संसदेमध्ये एखादा कायदा झाला तर त्या कायद्यावर निरीक्षण, त्या कायद्याला चेक करण्याचं काम सुप्रीम कोर्ट करते, म्हणजेच न्यायालय करते. मग न्यायालय एक दुसरी बाजू, मग न्यायालय काय करते की हा कायदा कुठेतरी संविधानाचा अनुसरून आहे का, का संविधानाचं उल्लंघन करत आहे. जर संविधानाचं उल्लंघन करत असेल तर हा कायदा तिथेच थांबला पाहिजे, तयार झाला नाही पाहिजे. हे बघण्याचं कार्य कोण करते? तर सुप्रीम कोर्ट म्हणजेच न्यायालय. मग अशा पद्धतीने एक संविधानिक काही संस्था येतात, काही गैरसंविधानिक संस्था येतात. जसं की संविधानिक संस्था इलेक्शन कमिशन आहे. आता इलेक्शन कमिशनचं जे काही आहे आर्टिकल तुम्ही मला सांगा. त्यानंतर वित्त आयोग आहे, वित्त आयोगात सांगतो 280 या कलमानुसार वित्त आयोग आहे. या पद्धतीने जे काही लॉ तयार केले जातात ह्या संस्था लॉ करतात आणि हे लागू करण्यासाठी जर बघितलं तर हे याआधी न्यायालय व्यवस्था चेक करते ते कायदा संविधानाच्या अनुसरून असेल तर, त्यानंतर कुठेतरी कुठेतरी आपल्या राष्ट्रपतीचे काय त्यावर साईन केली जाते आणि कायदा एक बनतो आणि कायदा तयार होतो. मग अशा पद्धतीने जे काही आहे हे संविधान आपण बघितलं. तर या संविधानाचं जर या संविधानाची डिमांड कधीपासून नाही चालू झाली तर 1934मध्ये संविधान सभेची मागणी करण्यात आली मानवेंद्र राय यांनी. याआधी 1922मध्ये पण संविधान सभेची मागणी केली होती, पण संविधान शब्द हा उल्लेख न करता महात्मा गांधीजींनी 1922मध्ये मागणी केली. मग 1938मध्ये काँग्रेस थ्रू पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मागणी केली होती संविधान सभेची की संविधान सभा असावी. तर 1940मध्ये लिनलिथगो यांनी सांगितलं की संविधान सभा ही मुख्यतः भारतीयांनी तयार करा, आम्ही काही तयार करून देणार नाही. तर ठीक आहे, 1940मध्ये लिनलिथगोने ऑगस्ट ऑफर कोणाची आहे मग लिनलिथगो यांची 1940मध्ये मुख्यतः भारतीयांनी तयार करा म्हटलं. 1942मध्ये क्रिप्स मिशन यांनी काय म्हटलं की मुख्यतः नाही, पूर्णच्या पूर्ण भारतीय असावे, त्यांनीच तयार करावी संविधान सभा. तर हे चॅलेंज दिलेलं आहे आणि हे चॅलेंज एक्सेप्ट पण केलेलं आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. तर 1946मध्ये कॅबिनेट मिशन प्लॅननुसार नवीन संविधान सभा तयार करण्यात आली 1940 कॅबिनेट मिशन प्लॅननुसार. या कॅबिनेट मिशन प्लॅनला त्रिमंत्री योजना पण म्हटलं जाते. तर अशा पद्धतीने जर आपण हँडरायटिंग नोट्स थ्रू पॉलिटी हा विषय कंप्लीट करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला कसं वाटेल? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता मित्रांनो. तर ॲज अ डेमो लेक्चर म्हणून हे व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे, तर तुम्हाला कसा वाटला ते सांगा. तुम्हाला अशा पद्धतीने जर म्हटलं ह्या नोट्स प्रिंटेड स्वरूपात नोट्स तुम्ही लेक्चर बघू शकता, तर पण ते प्रिंटेड स्वरूपात नोट्समध्ये तुम्हाला तेवढी मजा येणार नाही जेवढी मजा या हँडरायटिंग नोट्समध्ये असणार. स्वतः अभ्यास करून बघा, स्वतः नोट्स काढून बघा, तुम्हाला निश्चितच फायदा होईल. हँडरायटिंग नोट्स एक प्रकारचे थोडंसं एक रिलीफ, एकदम रिलॅक्स फील होते जेव्हा तुम्ही बघसाल तर एक वेगळीच मजा आहे मित्रांनो. तर ट्राय करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. Thanks for watching this.